नाथ महाराज अध्यात्म सांगतात, पण या महाराजांना अध्यात्माची ओळखच नाही. या महाराजांचे डोके म्हणजे खोकेच आहे. एकदा आमचे बाबा एका ठिकाणी कार्यक्रमाला गेले, तिथे एक म्हातारी, म्हातारी बरं का, म्हातारी म्हातारी, एक म्हातारी एवढी मोठी उंच टाचाची चपला घालून चालली होती. म्हातारी चालली टटम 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 टटम. तेवढ्यात पाठीमागून एक कुत्रा आलं, कुत्र्यानं वाव केलं, म्हातारी उलथून पडली. बरं पडली तर पडली, कुत्र्याच्या बोकंडी पडली. आणि त्या म्हातारीचं वजन होतं 100 किलो. आता त्या कुत्र्याची काय अवस्था झाली असं तुम्हीच विचार करा. जेव्हा जेव्हा त्या कुत्र्याने ती म्हातारी पाहिली का कुत्रा असं लांबून लांबून पळायचं. सांगण्याचे तात्पर्य, तरुण तरुणी फॅशन करतात यात नवल नाही, म्हातारी सुद्धा फॅशन करतात. काजळच लावतीन, लिपस्टिकच लावतीन, उंच टाचाच्या चपलाच घालतीन, आपल्या फराकीच घालतीन, सेंटच मारतीन. परंतु या देहाला तुम्ही कितीही सेंट मारा, हा देह परमानंट नाही. फॅशन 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 फॅशनने त्या म्हातारीच्या डोक्याचं फार खोकं झालं, तसं या महाराजांच्या डोक्याचं फार मोकळं खोकं झालं. विठाला विठाला. आत्ताच आपल्या महाराजांनी सांगितले की आई श्रेष्ठ आहे, आई श्रेष्ठ आहे की पत्नी श्रेष्ठ आहे. जर ध्यान देऊ नाही का, पती पत्नी, एक छोटस बाळ आणि म्हातारी असं एक छोटस कुटुंब शहरामध्ये राहत होतं. सासू सुनाची थोडीशी कुरकुर व्हायची, थोडीशी भांडणं व्हायची, थोडीशी बाचाबाची व्हायची. आता घर म्हटल्यानंतर भांडणं होतातच, भांडाला भांड लागतं. सासू सुनाची थोडीशी कुरकुर व्हायची आणि याचा त्रास त्याला व्हायचा. त्याला कळालं ना, पण असलं लवकर कळतंय तुम्हाला. मग एक दिवस आतल्या खोलीत तो आपल्या पत्नीला म्हणाला, हे बघ, आपण एक काम करू, आपण एक चांगला वृद्धाश्रम शोधू. त्या वृद्धाश्रमात सर्व सुखसुविधा असल्या पाहिजे आणि त्या वृद्धाश्रमात आपण म्हातारीला ठेवू. पाहिजे तर प्रत्येक महिन्याला आपण तिला भेटायला जात जाऊ, तिला पाहिजे त्या वस्तूही देत जाऊ. आणि तिला जर बाळाला भेटावं वाटलं ना तर महिना दीड महिन्याने बाळालाही भेटायला घेऊन जात जाऊ. हा आतल्या खोलीत आपल्या पत्नीला सांगत होता. पत्नी आतमधून ऐकत होती आणि बाहेर दरवाजाजवळ उभं राहून म्हातारी सर्व ऐकत होती.
म्हातारीच्या डोळ्यातून घळघळ घळघळ अश्रू वाहू लागले, हात थरथर कापू लागले. याचा एक एक शब्द म्हातारीच्या अंतकरणाला धाड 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 लागत. हा पत्नीला म्हणाला, तू बोल ना काहीतरी, चालल ना असं केलं तर, सांग ना, तू बोल ना काहीतरी. आता ही बाया काय बोलते कुणास ठाऊक. म्हातारी थरथर कापू लागली, डोळ्यासमोर वृद्धाश्रम दिसू लागलं. आता काय करावं, आता ही सून काय बोलते काय माहित. तेवढ्यात तर सून म्हणाली, झालं तुमचं बोलून? पूर्ण बोलून झालं. हो, मग आता मी काय बोलते हे कान खोलून नाही का? म्हातारी वृद्धाश्रमात जाणार नाही म्हणजे नाही. अगं पण विसरलात का तुम्ही? विसरलात का तुम्ही तुमचे दिवस? तुम्ही लहान असताना तुमचा बाप वारला, तेव्हा याच म्हातारीने मोलमजुरी करून तुम्हाला शिकवलं. स्वतः फाटलेलं लुगडं नेसले हो, पण तुम्हाला शाळेसाठी दप्तर घेऊन दिलं. स्वतः एक टाइम उपवाशी राहिली, पण तुम्हाला वह्या पुस्तकं खरेदी करून दिली. मोलमजुरी करून तुम्हाला शिकवलं. आणि तुम्ही जर शिकले नसते ना तर तुम्हाला नोकरी मिळाली नसती, आणि तुम्हाला जर नोकरी मिळाली नसती ना तर मी तुमच्याबरोबर लग्न केलं नसतं. मी तुमच्याबरोबर लग्न केलं ही म्हातारीचीच कृपा आहे. आज आपण या घरामध्ये राहतो ही सुद्धा म्हातारीचीच कृपा आहे. आणि आता तिला म्हातारपणात आपल्या आधाराची गरज आहे, तर आता तिला वृद्धाश्रम, आता वृद्धाश्रम. म्हातारी वृद्धाश्रमात जाणार नाही म्हणजे नाही. हे तू बोलतेस? हो, मीच बोलते. असं जर आहे मग का भांडतेस तिच्या बरोबर? तिच्या बरोबर भांडू नको, मग कोणाबरोबर भांडू? सासू आहे ती माझी, अधिकार आहे माझा त्यांच्यावर आणि त्यांचाही माझ्यावर. त्यांच्याशिवाय मला तरी कोण नाही. पती पत्नीचं बोलणं संपलं. सुनेनं हळूच दरवाजा उघडला आणि बाहेर गेली. सासू धावत आली आणि सुनेचे पाय धरले. नाही सासूबाई नाही. सुनेनं हात लावून सासूला उठवलं. दोघींनी घट्ट मिठी मारली. दोघी ढसढसा रडू लागल्या. आता मला सांगा, कोण श्रेष्ठ?
बोला बोला.
पत्नी.
तुम्ही बोलल्याशिवाय आमचं भांडत मिटत नाही. बोला.
पत्नी एवढी चांगली असताना आपण तिच्या नावाने दातखड्या खातो, तिची निंदा करतो, तिला नावं ठेवतो, तिला नको नको ते बोलतो, तिची मस्करी करतो. नव्हे नव्हे आपण तिला वेडी म्हणतो, वेडी.
पत्नी श्रेष्ठ का आई श्रेष्ठ? बोला. हा ऐका,
पत्नीमध्ये एवढी ताकद आहे की सती सावित्रीने यमराजाच्या दरबारात जाऊन यमाच्या ताब्यातून आपल्या पतीचे प्राण वापिस आणून सत्यवानाला जिवंत केले, म्हणून ती पत्नीच श्रेष्ठ आहे. कोण श्रेष्ठ आहे?
पत्नी.
अहो, आईमध्ये एवढी ताकद आहे, आईमध्ये एवढी ताकद आहे की काळाच्या डोक्यावर पाय देणाऱ्या तुकाराम महाराजांसारख्या मुलांना हिने जन्म दिला, म्हणून आपली आईच सर्वात श्रेष्ठ आहे.
वा वा वा.
एक पतिव्रता पत्नी सांडिल्या आपल्या पतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी पतीला घेऊन रस्त्याने चालली. एका मांडव्य ऋषाच्या शूळाला धक्का लागला, ऋषीला त्रास झाला, ऋषीला वेदना झाल्या, ऋषीने शाप दिला, ज्याचा मला स्पर्श झाला तो सूर्योदय होताच मरण पावेल, अर्थात सांडिल्या विधवा होणार. मग सांडिल्याने ही प्रतिज्ञा केली, मी जर खरी पतिव्रता पत्नी असेल, मी जर खरी पतिव्रता पत्नी असेल तर सूर्य उगवणारच नाही. आणि काय आश्चर्य, सूर्य उगवलाच नाही.
वा.
ही ताकद पत्नीची आहे, म्हणून ती पत्नीच श्रेष्ठ आहे.
वा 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 वा, एक नंबर.
तुम्ही कोणत्या पार्टीचे? अहो, सांडिल्याने सूर्य उगू दिला नाही ही गोष्ट खरी. ध्यान देऊन ऐका महिला मंडळ. सांडिल्याने सूर्य उगू दिला नाही ही गोष्ट खरी, पण आमच्या अंजनी मातेने एका शूरवीर पुत्राला जन्म दिला, त्याचं नाव हनुमंतराय महाराज. हनुमंतराय जन्माला आले, जन्माला आल्या आल्या मारलं उड्डाण आणि गेलं त्या सूर्याला गिळायला. अहो महाराज, सूर्य गिळणं सोडा, सूर्य उगू देणं सोडा, सूर्याला गिळून टाकायला उड्डाण मारलं. अशा शूरवीर आणि पराक्रमी पत्नीला, पराक्रमी पुत्राला जन्म देणारी ती आमची आई सर्वात श्रेष्ठ आहे महाराज.
वा वा वा, एक नंबर.
बोला.
पत्नीच्या जीवनात सर्वात मोठी पदवी म्हणजेच पतिव्रता, कारण ती एकट्या पतीचीच पत्नी असते, तिच्या स्वप्नात सुद्धा परपुरुष नसतो, म्हणून ती पत्नीच श्रेष्ठ आहे.
आईच्या जीवनात, स्त्रीच्या जीवनात सर्वात मोठे पद म्हणजे आई आहे. स्त्रीच्या जीवनात सर्वात मोठे पद म्हणजे आई आहे. का? कारण की एका आईला संपूर्ण जग माझी आई म्हणू शकतं, बरोबर? एखाद्या आईला संपूर्ण जग ही माझी आई आहे असं म्हणू शकतं, पण एका पत्नीला माझी पत्नी संपूर्ण जग म्हणू शकतं का? नाही म्हणू शकत. म्हणून आई सर्वात श्रेष्ठ आहे.
वा वा,
पण पत्नी शिवाय आई होताच येत नाही.
हे बी खरं.
अहो पण आई शिवाय पत्नी सुद्धा नाही ना. आधी जन्मालाच यावं लागतं आणि मग पत्नी होती. आई शिवाय पत्नी नाही. हा,
पत्नी शिवाय संसारच नाही, पत्नी शिवाय संसारच नाही, पत्नी शिवाय प्रजा उत्पत्तीच नाही, म्हणून ती पत्नीच श्रेष्ठ आहे.
अहो आई शिवाय उत्पत्तीच नाही, आई शिवाय प्रजाच नाही, उत्पत्तीच नाही, म्हणून आई सर्वात श्रेष्ठ आहे.
जी आज आई आई म्हणून उड्या मारते आहे, जी आज आई आई म्हणून उड्या मारते आहे, ती अगोदर कोणाची तरी पत्नी झाली ना, मगच ती आई झाली.
आता
म्हणून पत्नीच श्रेष्ठ आहे.
आता पण जी आज नाही नाही घेऊ आणि मिळून, पण थोडा रंग येऊ द्या ना अजून. जी आज पत्नी पत्नी म्हणून उड्या मारते, जी आज पत्नी पत्नी म्हणून उड्या मारते, ती कोणत्या तरी आईच्याच पोटी अगोदर जन्माला आली आणि मग ती पत्नी झाली. मग मला सांगा कोण श्रेष्ठ आहे? आई श्रेष्ठ आहे.
पत्नी शिवाय आई नाहीच.
आणि आई शिवाय पत्नी नाहीच.
आता माझ्या लक्षात आले,
लय लवकर आले, अख्खे 2.5 तास होत आले.
जेवढ्या महत्वाची पत्नी आहे तेवढ्याच महत्वाची आई आहे.
आता माझ्याही लक्षात आले, जेवढ्या महत्वाची आई आहे तेवढ्याच महत्वाची. आता काय करता, नाही इलाज आहे, घरी जायची वेळ झाली ना.
म्हणून माणसाला उत्कृष्ट संसार जर करायचा असेल, माणसाला उत्कृष्ट संसार जर करायचा असेल तर माणसाला हवी आईची साथ, माणसाला हवी आईची साथ.
आणि माणसाला उत्कृष्ट संसार जर करायचा असेल तर माझ्या आईला हवी पत्नीची साथ, माझ्या आईला हवी पत्नीची साथ, आणि या दोघींनाही हवी एकमेकाची साथ, या दोघींनाही हवी एकमेकाची साथ.
या दोघींनाही हवी एकमेकीची साथ, दोघींनाही हवी एकमेकींची साथ.
आणि या दोघींनी मिळून जर संसार केला तर काम क्रोधरूपी विकार हे देशोधडीला गेल्याशिवाय राहणार नाही.
शेवट.
आणि हेच नाथ महाराज सांगतात अभंगाच्या शेवटच्या.
हा एका जनार्दनी संसार केला, एका जनार्दनी संसार केला.